The Daily Update News.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray वतीने शेतकरी कर्जमाफी ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन. वनवासी मारुती देवस्थान, आर्णी रोड, यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती करण्यात येते की महायुती सरकारने निवडणूक जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं वचन दिलं होतं, परंतु अजूनपर्यंत ते कर्जमाफीचे वचन पूर्ण केलं नाही. महायुती सरकारने महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांचा विश्वासघात केलेला आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या न्याय्य मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने वनवासी मारुती देवस्थान यवतमाळपासून जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळवर शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन केले आहे. या ट्रॅक्टर मोर्चात जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने करण्यात येत आहे. नेतृत्व माननीय श्री संजय भाऊ देशमुख, खासदार यवतमाळ वाशिम, माननीय श्री राजेंद्र गायकवाड, जिल्हा संपर्क प्रमुख, माननीय श्री संजय भाऊ देरकर, आमदार वणी विधानसभा, माननीय सौ सागरताई पुरी. प्रेस कॉन्फरन्समध्ये सगळे लोक उपस्थित होते.
की जेवढे आश्वासन त्यांनी दिले लाडक्या बहिणीच्या बाबतीत, तुम्ही पाहिलेलं असेल की हजार हजार रुपये आताच कमी केले त्यांनी. पाच टप्प्यामध्ये, साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये 1 लाख महिला त्या ठिकाणी कमी केल्या. अजून पाच चार टप्पे बाकी आहे, त्यांची छाननी चालू आहे. 1000 रुपये आताच कमी केले. पैशाचा तुटवडा आहे, परंतु अमाप असे आमिष लोकांना दाखवले, मतदान घेतलं, परंतु त्याची पूर्तता त्यांच्याकडून होऊन नाही राहिली. मी ते आठवण करून देण्यासाठी करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.